शासकीय जागेतील अवैध अतिक्रमणे हटवणे या अनुषंगाने आदिवासी पारधी समाज आणि मागास समाजांची पाले आणि पत्र्यांचे शेड आणि पक्के घरे जमीन उद्ध्वस्त केली हे अवैध अतिक्रमण हे जसे शासनाचे कर्तव्यच आहे त्याचप्रमाणे बेघर भूमिहीन आदिवासी आणि मागासवर्गीय समाजाचे हक्काचे राहणे सोय जागा देणे हे देखील शासनाचे कर्तव्य आहे खरे तर सामाजिक न्यायाच्या तत्वाने पर्यायी व्यवस्था करून स्थलांतर अतिक्रमण खाली करणे गरजेचे होते अतिक्रमण हटवण्यास शाहू शिक्षण संस्था पंढरपूर आणि गरीब आदिवासी पारधी समाजात भेदभाव केला जातो ही घटना अन्यायकारक भेदभाव दाखवणारे आहे जोपर्यंत शासन त्यांना हक्काची जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत हे उपोषण चालेल या संदर्भात लहान मुले मुली महिला वयस्कर व्यक्ती यांचा समावेश यात आहे प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या मागणी पूर्ण कराव्या अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे राहणार चौक सीडी देशमुख लो कॉलेज शेजारी प्लॉट नंबर एकशे सव्वीस ब मध्ये राहत असताना दोन दोन पिढीपासून राहत असलेल्या आदिवासी पारधी समाज अर्चना सुरेंद्र पारडे यांनी व शासनाचा फायदा घेत गैरफायदा घेत आपल्या अतिक्रमणचा वळण दाखवून हे दो दोन आधी दोन गट दो दोन पूर्वीपासून राहत असलेले आदिवासी पारधी समाजला आज रस्त्यावर आणून घरचे बेघर केलेले आहे आम्ही सोळा दहा दो चोवीस प दोन हजार चोवीसपासून इथं उपशन बसलेलो आहे पहिल्या दिवशी आमची कलेक्टर उपकलेक्टर अधिकारी साहेबांना मुलाखत झाली कलेक्टर साहेब म्हणते का तुम्हाला इथं न्याय मिळणार नाही तुम्ही दररोज तुमचा स वाया वायाजावर राहिला इथं बसून तुम्ही प्लीज कुठेतरी तुमचे पुढंचं धोरण बघून घ्या आम्ही इथं तुम्हाला न्याय देणार नाही म्हणून असं सांगून आमचं आम्हाला न्याय इथं भेटत नाही म्हणून आम्ही इथून धोरण आमचं मुंबईमध्ये आझाद मैदानला इथून पुढे उपोषण करत आहेत आझाद मैदानचं उपोषण आमचं तेवीस तारखेला आहे तेवीस तारखेला आम्ही सर्व आदिवासी पारधी समाज आझाद आझाद मैदानाला तेवीस तारखेला उपोषणाला बसत आहेत म्हणून आम्हाला योग्य न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून पण कल हलणार नाही आहे नमस्कार मी दलित पॅन्टर संघटनेचा अध्यक्ष बोलतो विजय दिलीप बोस आज दहा तारखे गेल्या दहा तारखेला त्यांच्यावर जर जे अत्याचार झालेला आहे ह्या सरकारांनी केलेला जे अत्याचार आहे फार मूर्खपणाचा आहे आणि त्या आमच्या पारदी समाजावरच झालेला आहे कारण आम की आमचा दलित समाज एवढा असल्या पिढीमध्ये आहे की जेणेकरून आज त्यांनी पन्नास वर्षे घातलीत त्यांच्या पिढ्यान पिढ्या सगळ्या गेल्यात पण त्यांना जागा आधार कार्ड पॅन कार्ड वगैरे तसलं काहीही दिलेलं नाही पण ह्यामध्ये ह्या सरकारांनी एवढं घोटाळा केला की जेणेकरून यांना आज त्या जागेवर कोण ढवळे काय नाव त्यांचं लक्ष्मण ढोबळे यांनी जे अत्याचार केला ह्या पारद्यांवर त्यांचं नाव आणि अर्चना पागारे मॅडम अन्न पुरवठा ह्या मॅडमने आणि ढोबळे सरांनी जे चुकीचे कामं केलेले आहेत त्यांच्या घरादारामधनं त्यांना बाहेर बेदखल बाहेर रस्त्यावर सोडून दिलं का दिलं की आज हा पारधी आम आम्ही यांच्याकडे लक्ष येत नाही दिलं म्हणून का कारण की आमचा आमचं जर लक्ष यांच्याकडे राहिलं असतं की आमच्या ह्या पारद्यांना आम्ही रोडवर येऊ दिलं नसतं आज आमचा पारदेश समाज फार रस्त्यावर उतरून आलेला आहे की ज्यांनी करून त्यांना खाण्यापिण्याचं आणि राहण्याची सोय नाही आज उपोषण आमरण उपोषण आमच्या या दलित संघटनेनं त्यांना एवढी सहायता केली की की ह्यांना जागा वगैरे राहण्यासाठी कुठेतरी ह्या कुटुंबाला जागा वगैरे मिळावा यासाठी आम्ही संघटनेने ह्यांना सहकार्य केलेलं आहे तर माननीय इथले कलेक्टर साहेब महानगरपालिके महा अहमदनगरचे महा साहेबांनी एवढे विनंती आमची स्वीकारावी की त्या आमच्या या पालकांना बहीण भावंडांना सगळ्यांना आमच्या गरिबांना जागा द्यावी कुठेतरी जरी ते सरकारी गायऱ्यांना असेल तर तिथेही जागा जरी दिली तरी चालेल आम्हाला फक्त आमच्या या गरिबांना फक्त जागा अशी द्या की जेणेकरून करून त्यांना करून खाण्यासारखं राहावं माझं नाव ज्योती चव्हाण आहे आणि आम्ही दोन दिवस झाले या ठिकाणामध्ये कलेक्टर साहेबाच्या ऑफिस पुढं बसलेलं आहे उपोषणासाठी आम्हाला उपोषण आम्ही केलेलं आहे आमची एकच मागणी आहे की आम्हाला तिथून आम्हाला नोटीस न देता आम्हाला तिथून आमचे घरं पाहण्यात आले आम्हाला त्यांनी नोटीस तर नाही दिलं पण कलेक्टर साहेबांनी स्वत स्वत ती करायला लावलं आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना एकच मागणी केली की साहेब साहेब आमचं पंचनामाचे आम्हाला कागदपत्र द्या आम्हाला त्या ठिकाणाचे कागदपत्र द्या आमची कोणतीच दखल घेतली नाही आहे मग आम्ही दोन दिवस झाले आमचे सगळं कुटुंब मिळून आम्ही सगळं पारदी समाज जवळजवळ पन्नास ते साठ लोक हो इथं थंडीमध्ये आमच्या लेकर बाळासहित घेऊन आम्ही इथं आमरण उपोषण करीत आहोत आमची एकच मागणी आहे की आम्हाला राहायला घर द्यावं त्यांनी आम्हाला तिथं घरकुल मंजूर करून द्यावे आमचे तिथं खूप लुस्कान झालं आम्ही जे कष्टाने बांधलेले घरकुल होते ते पाळण्यात आले सर्व काही करण्यात आले आणि वरून त्यांनी आम्ही कलेक्टर साहेबाकडे भेटायला पण गेलो आम्हाला साहेबांनी डायरेक्ट म्हणले की दे ढोबे साहेबाला ते आम्ही ती जागा देऊन टाकली मग हे ढोबे सरकारी जागेमध्ये ढोबे साहेबाचं काय काम आहे आम्हाला हेच हेच प्रश्न विसरायचा गरिबांसाठी नव्हे ढोबे साहेबांसाठी ते डायरेक्ट म्हणले मग आम्हाला आंबेडकर आम आम साहेबांनी दिलेला अधिकाराचा काय उपयोग आम्हाला एवढा आमच्या जातीला आंबेडकर साहेबांनी आम्हाला एवढा मोठा अधिकार दिला की एवढ्या लोकांना अधिकार दिला आमचे एवढे लोक लहान लहान लेकरंसहित या जागेमध्ये बसलेलं तरी कलेक्टर साहेबांना आमची माया दया येत नाही आणि ते आम्हाला म्हणून म्हणलं की तुमचा टाईम इथं वेस्ट होऊ राहिला म्हणजे आम्ही गरीब जनता आम्ही जायचं कुठं आमचा टाईम आम वेस्ट होऊ राहिला काय आम्ही इथं पण जेव्हा आमच्या इच्छा पूर्ण होत नाही तर आम्ही उठणार नाही या जागेतून आम्ही हलणार सुद्धा नाही या जागेतून आम्ही मेलो तरी आम्ही हलणार नाही आमची एकच इच्छा आहे आमची एकच इच्छा आहे की आमची आम आम्हाला ते जागा द्यावे आणि त्या जागेमध्ये आमची घरकुल मंजूर करून द्यावे आमची एवढीच इच्छा आहे